नवसाला पावणाऱ्या सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीनं यंदा देखील गणपती फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शुक्रवारी काल्याच्या कीर्तनानं या गणपती फेस्टिवलची सांगता करण्यात आली. सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीच्या वतीनं आयोजित श्री श्री 1008 महामंडलेश्वर शिवगिरी महाराज यांच्या 3 दिवसीय शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं शुक्रवारी श्री श्री संतोषगिरी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाचं आयोजन यावेळेस करण्यात आलं. यावेळेस उपस्थितांना संतोषगिरी महाराजांनी मार्गदर्शन केलं.
हा भगवंताचा स्पर्श झाला होता ना देव, संतांचा आणि भगवंताचा आपल्याला स्पर्श झाला ना द्यावं, आपल्या शरीराचा सुद्धा सुगंध येतो द्यावं. नोट किया जाय भाई, आजकाल कोणी सांगत नाही द्यावं. म्हणून संतांच्या सानिध्यात गेलं पाहिजे, देवाच्या सानिध्यात गेलं पाहिजे. संतांच्या सानिध्यात गेल्यानंतर काय आनंद द्यावं. आणि म्हणून अशा पद्धतीनं त्यानंतर महाभट आला, ब्राह्मण आहे का नाही, भगवान श्रीकृष्णाचं चरित्र सांगायला, भविष्य सांगायला आला महाभट. पण देवा हो, भट आल्यानंतर भगवान श्रीकृष्णाला माहित होता हा भट नाही, या ब्राह्मणाचा ब्राह्मण मम देवता, ब्राह्मणाला देवता मानतो, पण म्हातारी हे घेऊन आला, ठीक आहे सांग भविष्य, काही सांगायला लागला. हा चोर आहे, अमुक आहे, तमुक, कोणाला कोणत्या आईला आवडेल हा चोर आहे ना, हा असं आहे, असं एवढे लग्न करीन आणि हे करीन आणि ते करीन.
काल्याच्या कीर्तनानिमित्त महाप्रसादाचं आयोजन देखील यावेळेस करण्यात आलं होतं. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे यांनी गणपती फेस्टिवलमध्ये विविध कार्यक्रमांना उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे आभार मानले.
उपस्थित सर्वांचं या ठिकाणी आदरणीय श्री धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने मी स्वागत करतो. आज या ठिकाणी सकाळी संतोष गिरीजी महाराज यांचं काल्याचे कीर्तन संपन्न झालेलं आहे आणि काल्याच्या कीर्तनानंतर या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. प्रथम 29, 30 आणि 31 या 3 दिवस, या 3 तारखांना 29 ऑगस्ट, 30 ऑगस्ट आणि 31 ऑगस्टला आपल्याकडे अनंत विभूषित 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांचं शिवमहापुराण संपन्न झालं होतं आणि त्याचंच काल्याचं कीर्तन आज 5 तारखेला आपण या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. गेल्या 10 दिवसांमध्ये मंडळाने मोठ्या प्रमाणामध्ये मंडळाला भाविक भक्तांचा प्रतिसाद लाभलेला आपल्याला दिसून आलेला आहे. अगदी शिवमहापुराण असेल, त्यानंतर कानबाईच्या गाण्यांचा कार्यक्रम असेल आणि त्यानंतर झालेला पैठणीचा कार्यक्रम असेल, या सगळ्या कार्यक्रमांना खूप छान असा प्रतिसाद आपल्या परिसरातील माता भगिनींनी आणि भाविकांनी दिलेला आहे. आणि आज या ठिकाणी संतोषगिरी महाराजांचं खूप सुंदर असं आवाजात, त्यांच्या आवाजामध्ये कीर्तन संपन्न झालं आणि आता या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात झाली आहे. मी गेल्या गेल्या 10 दिवसांमध्ये या ठिकाणी आपल्या या गणरायाच्या भेटीसाठी अनेक मान्यवर, विविध क्षेत्रातले तज्ज्ञ येऊन गेले. मंडळाने पहिल्या दिवसापासूनच सुंदर असं आरतीचं नियोजन केलेलं होतं. गणरायाच्या स्थापनेला या ठिकाणी भावना महाजन मॅडम, ज्या RTOच्या आहेत, त्यांच्या शुभ हस्ते गणरायाची स्थापना झालेली होती. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी संत महंतांच्या हस्ते या ठिकाणी गणरायाची आरती संपन्न झाली. त्यानंतर विविध क्षेत्रातील डॉक्टर मंडळी असेल, वकील मंडळी असेल, शिक्षक मंडळी असेल, नाशिक महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, जिल्हाधिकारी कार्यालयाचे कर्मचारी असतील, घंटागाडी साफसफाईचे कर्मचारी असतील, अशा विविध मान्यवरांच्या हस्ते, परिसरातील ज्येष्ठ नागरिक असतील, आमदार सीमाताई हिरे असतील, त्यानंतर आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब असतील आणि अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी गणरायाची आरती संपन्न झाल्या. विविध पक्षांचे पदाधिकारी या काळामध्ये मंडळामध्ये येऊन गेले. श्री विलास अण्णा शिंदे असतील, श्री निवृत्ती अण्णा इंगोले असतील, त्यानंतर विविध पक्षांचे पदाधिकारी आणि नाशिक आणि मोठ्या स्तरावरची मंडळी देखील या ठिकाणी येऊन गेलेली आहे. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आरती संपन्न झालेली. कालच या ठिकाणी मंडळामध्ये DCP Nashik शहराचे झोन 2चे DCP साहेब काळे साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्यांच्याबरोबर ACP Shekhar Deshmukh साहेब होते. मध्ये मंडळाने अंमली पदार्थांच्या विरोधात जनजागृती मोहीम हाती घेतली. त्यामध्ये संपूर्ण सातपूर पोलीस स्टेशन, सातपूर पोलीस स्टेशनचे PI Ranjit Nalawade sir हे सगळे सहभागी झालेले होते. आज या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होतोय. 10 दिवसांमध्ये माझ्या मते नाशिक शहरातील सगळ्यात मोठा गणेशोत्सव सातपूरकरांनी अनुभवलेला आहे आणि याचं सगळं श्रेय मंडळाचे जे नियोजनामध्ये काम करणारी मंडळी आहे आणि आमचे आधारस्तंभ आदरणीय श्री प्रकाशजी लोंढे साहेब असतील, आदरणीय श्री दीपक नानाजी लोंढे साहेब असतील, आदरणीय सौ ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे असतील, आमच्या मातोश्री उषाताई शेळके असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळे सगळं शक्य झालेलं आहे. आणि सोबतच खंबीरपणे आम्हाला ज्याने साथ दिली तो म्हणजे आमचा सगळ्यांचा लाडका धीरज भाऊ शेळके, याच्यामुळे हा कार्यक्रम इथे शक्य झाला आहे. या सगळ्यांचे, उपस्थित सगळ्यांचे, 10 दिवसामध्ये मदत करणाऱ्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचसोबत प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी खूप मोठ्या प्रमाणात मंडळाला प्रसिद्धी दिली. पत्रकार बंधूंच्या हस्ते देखील आपल्याकडे आरती संपन्न झालेली आहे. त्याबद्दल मी सगळ्या पत्रकार बंधूंचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो.
सातपूरचा राजा गणेशोत्सव संस्थापक अध्यक्ष, त्याचबरोबर मंडळाचे मार्गदर्शक धीरज शेळके यांच्या सहकार्यातून हे विविध कार्यक्रम पार पडले असून पुढील वर्षी देखील याचप्रमाणे कार्यक्रम पार पडण्याचा विश्वास मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. काल्याच्या कीर्तनाप्रसंगी रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील नागरिक आणि मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. Vedh Newsसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.